आ, नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते, टी व्ही बुलंद सेनेचे संपादक. सध्या विधानसभेचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार साहेब आपल्यासोबत आहे. सन्मान्य चंद्रकांतजी दानवे, भोकरदनचे माजी आमदार, जे तापी खोऱ्याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा करतायत. आज साहेब भोकरदनमध्ये साहेब आले होते, काय झालं नेमकं, काय विषय थोडक्यात सांगा.
आज माननीय विरोधी पक्ष नेते आल्याच्या नंतर जवखेडा दानवे या गावात जाऊन तिथं एक गरीब समाजातले, कुंभार समाजातले त्यांच्यावर अन्याय झाला होता, त्याच्या अन्याय वाचा फोडण्यासाठी आज माननीय श कलेक्टर साहेब असतील, सी ओ साहेब असतील, त्यांच्याशी आणि डॉक्टर कल्याणराव काळे, वड्डट्टीवार साहेब आणि आम्ही सर्वच जाऊन भेटलो आणि त्यांच्यावर जो झालेला अन्याय त्याच्या वाचा फोडण्याचं काम केलं.
हां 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 अच्छा साहेब, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि विशेष दुष्काळाच्या पाहणीवर दौरा केला साहेबांनी, ते तापी खोऱ्यासाठी आपण सलग पाठपुरावा, ही जर योजना मंजूर झाली तर शंभर टक्के निधी भेटेल बघा आपल्याला शासनाला.
हो, ते
त्याच्यासाठी लढाई उभा करावं लागेल साहेब.
साहेब साहेबच घ्या.
बरोबर. विरोधी पक्ष नेते लाईव्ह सध्या टी व्ही बुलंद सेनेवरती. एक मिनिट, एक मिनिट साहेब. काळे साहेब नमस्कार. अरे नमस्कार देशमुख साहेब, नमस्कार. टी व्ही बुलंद सेने लाईव्ह आपण सध्या.
ते ऑर्डर वाटप
साहेब दोन मिनिट भेट करून द्या ना. लाईव्ह लाईव्ह म्हणा साहेब, चॅनल लाईव्ह चालू आहे. आम्ही बोलतो दोन मिनिट, मी बोलतो, तुम्ही लाईव्ह बोला साहेब, म्हणून म्हणतो दोन मिनिटं. हां, वडेट्टीवार साहेब, टी वडेट्टीवार वडेट्टीवार साहेब, टी व्ही बुलंद सेने संपर्क लाईव्ह आपण. माझ्या मतदारसंघात आलता आपण, तापी खोऱ्याच्या प्रश्नावर बोलत दोन मिनिटं. बरं बरं. साहेब बिझी आहेत तरी त्यांनी या ठिकाणी स्वागत स्वीकारलं आणि या निमित्ताने बदनापूर भोकरदन या भागामध्ये त्यांनी दौरा केला, भे भेट दिली. पदाधिकारी काँग्रेसचे आणि शिव महाविकास आघाडीचे आणि इतर पदाधिकारी उपस्थित आहे. धन्यवाद. टी व्ही बुलंद सेनेशी आपण या ठिकाणी विविध पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहे. सध्या जालना शहरातील अंबर हॉटेल या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आता साहेब इथून नागपूरला जात आहेत. टी व्ही बुलंद सेने लाईव्ह आपण बघतो प्रत्यक्षात. आणि याच रात्री काल रात्री त्यांनी सं संभाजीनगर या ठिकाणी त्यांनी भेट दिली, मुक्काम केला आणि आज जालन्यात भोकरदन तालुक्यामध्ये येऊन पाहणी केली. कुंभार समाजावर जो हल झालेला हल्ला, भय्याट हल्ला झाला होता, त्या अनुषंगाने त्यांनी चौकशी करावा अशी मागणी केली. नंतर कलेक्टर ऑफिसला जालन्यात येऊन आढावा घेतला. आता ते इथून जालन्याहून पुढे नागपूरला जातात जात आहेत.
येतो भाई. सॉरी. हा.
टीव्ही बुलंदसेना लाईव्ह आपण बघतोय प्रत्यक्षात साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकसभेचे कल्याण काळे, जालना लोकसभेचे संतोष कुलकर्णी, अर्थात मी आणि चंद्रकांत दानवे आपल्या समोर स्वतः बोललेलेच आहेत. धन्यवाद, thank you. साहेबाचा दौरा या ठिकाणी पोलीस संरक्षण पूर्ण बंदोबस्त आहे, आपण या ठिकाणी बघतोय प्रत्यक्षामध्ये टीव्ही बुलंदसेना लाईव्हवरती प्रत्यक्षामध्ये. धन्यवाद. साहेब गाडीमध्ये बसलेले प्रत्यक्षामध्ये आणि विशेष विश्लेषण केलं एकदम साहेबांनी. अरे ते पत्र कुठे, आपली बॅग कुठे, कुठे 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 दाखवा ना, लवकर घ्या, पत्र देतो, घ्या लवकर घ्या, बॅग घ्या, पत्र घेतो. या ठिकाणी बंदोबस्त आहे, टीव्ही बुलंदसेना लाईव्ह बघतो प्रत्यक्षामध्ये आणि साहेब एक आहेत प्रत्यक्षामध्ये. सगळ्या जिल्ह्याचे महाविकास आघाडी, शिवसेना, बुलंदसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सर्व नेत्यांनी या ठिकाणी स्वागत केलं आहे आणि सगळे संबंधित पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी जेवण या ठिकाणी घेतलेले आहे. दोन मिनिटं बोला, एक लाईव्ह सध्या.
नाही, मी काय बोलू साहेब,
हां बरोबर, हां हां
हे आमचे नेते.
बरं बरं, एक साहेबाला एक दोन मत दोन मिनिटं पत्र देतो महत्वाचं.
एक मिनिट, द्या द्या द्या.
हां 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 एक मिनटं. यायला लाईव्ह या ठिकाणी नंतर बोला, आता सध्या लाईव्ह चालू आहे. सध्या आयला एक मिनिट, एक मिनिट. साहेबांनी पत्र द्या, एक साहेबाला पत्र द्या. हां हां साहेबांनी पत्र दे. विरोधी पक्ष नेते प्रत्यक्षात निघालेले आहेत आणि या ठिकाणी आपण त्यांना पत्र पण दिलेले आहे जालना लोकसभेच्या विविध मागण्याच्या संबंधित.
स्वराज्याचा बुलंद आवाज टी बुलंदसेना लाईव्ह बघतो प्रत्यक्षामध्ये. विरोधी पक्ष नेते नागपूरकडे निघालेले सगळे मान्यवर अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी जालना नगरीत आले होते, सर्व जात आहेत. कल्याण काळे पण त्या गाडीत बसलेले आहेत ऑलरेडी. आणि या ठिकाणी आपण दौराचा त्यांचा प्रत्यक्षात या ठिकाणी तपशीलवार प्रोग्राम या ठिकाणी बघतोय टी व्ही बुलंदसेनेवर लाईव्ह. धन्यवाद. आणि या ठिकाणी जालना लोकसभा नेते संतोष कोल्हेपाटील अर्थात मी आणि लोकसभेचे दुसरे नेते कल्याणरावजी काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. चंद्रकांत दानवे आमच्याशी बोललेले आहेत. अरे माझी बॅग घे ना.
आहे ना, आहे ना, करा.
चला चला,
बॅग कुठं नाही जात, सोबत आहे ना आपण.
आहे का बॅग कुठे ठेवली तुम्ही?
दुसरा ते माझं लक्षच
अच्छा अच्छा, बरं बरं,
करून द्या लाईव्ह आपण.
चला चला, करो क्लोज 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 करतो. हां चला, धन्यवाद, thank you. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंदसेना लाईव्ह करा, लाईक.